खालापूर तालुक्यातील धाकटी पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या साजगाव येथील बोंबल्या विठोबाच्या यात्रेला आजपासून भक्तिभावाने प्रारंभ झाला. यात्रेच्या निमित्ताने तळवली तसेच माडप, कुंभिवली, खरसुंडी, धामणी, सावरोली या पंचक्रोशीतील वारकऱ्यांच्या दिंड्या हरिनामाच्या गजरात साजगावकडे प्रस्थान पावल्या. या दोन्ही दिंड्यांचे कुंभिवली येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वतीने विश्वनाथ उर्फ पप्पू शेठ थोरवे यांच्या हस्ते उत्साहात स्वागत करण्यात आले. वारकऱ्यांना प्रसाद वाटप करून थोरवे यांनी शुभेच्छा दिल्या. वारकऱ्यांचे स्वागत ही फक्त परंपरा नाही, तर ती आध्यात्मिक ऊर्जेचा अविस्मरणीय अनुभव आहे. वारकरी परंपरेमुळे समाजात भक्ती, प्रेम आणि एकतेचा संदेश बळकट होतो, असे उद्गार पप्पूशेठ थोरवे यांनी शुभेच्छा देताना काढले. यावेळी कुंभिवलीचे माजी सरपंच संतोष मुंडे, कुंभिवली ग्रामपंचायतच्या सदस्या सुगंधा कृष्णा पवार, नीलम संजय लोते, सागर बारसकर, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा तालुका प्रमुख प्रमोद शिर्के, उमेश गायकवाड, रुपेश जाधव, महेश लोते, दिगंबर साळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरिनामाच्या गजरात भक्तिभाव आणि उत्साहाच्या वातावरणात कुंभिवली परिसर रंगलेले पाहायला मिळाले. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.